अर्नाळा किनारपट्टीवर सुपीक जमीन शेतीला वरदान ठरली आहे. मात्र कधीकधी अतिवृष्टी किंवा हवामान बदलामुळे शेतीवर मोठे परिणाम दिसतात. म्हणूनच आता किनारपट्टीवरील शेतकऱ्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन आधुनिक पद्धतीने नवे तंत्र वापरून शेती करावी, असे प्रतिपादन आमदार हितेंद्र ठाकूर यांनी अर्नाळा येथे केले. अर्नाळा शेतकरी सोसायटीच्या अमृत महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ रविवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी सोसायटीच्या कार्यालयाचा शुभारंभ आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात शेतकरी सोसायटीचे अध्यक्ष किरण पाटील यांनी सोसायटीसाठी योगदान देणाऱ्या दिवंगतांचे स्मरण करून सोसायटीच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी कार्यक्रमात आमदार हितेंद्र ठाकूर, माजी महापौर नारायण मानकर, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, पंचायत समिती सभापती अशोक पाटील, अर्नाळा ग्रामपंचायत सरपंच नंदकुमार घरत, उपनिबंधक अमर शिंदे, आगरी समाज विकास मंडळाचे अध्यक्ष भरत पाटील, वसई प्रगती कोऑपरेटिव्ह बँकचे अध्यक्ष अशोक पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशोक कोळासो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती रमेश वजे, अर्नाळा शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी अध्यक्ष किरण पाटील, उपसरपंच सतीश तांडेल, परिवहन समिती सभापती कल्पक पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी शेतकरी सोसायटीसाठी योगदान देणाऱ्या दिवंगत झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या वारसांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना ठाणे जिल्हा बँकचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी बँकेच्या मार्फत अनेक कर्ज योजना असून शेतकऱ्यांनी त्या योजनांचा लाभ घ्यावा, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले.
जे काही स्वातंत्र्य नंतर भारावलेली एक पिढी होती, म्हणजे गांधी नेहरू यांच्या विचारांनी पुढे आलेली पिढी, त्यावेळचे जे कोणी आपल्या स्वातंत्र्याकरता लढले आणि वेगवेगळ्या हिशोबाने बोलले, जवळपास सगळ्याच सोसायट्या राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये म्हणा, अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास या दरम्यान सगळ्या सोसायट्या झाल्या. त्या त्यावेळेचे इकडे उल्लेख केला प्रगतीच्या चेअरमनने आपल्या, का सगळी सुशिक्षित लोक, म्हणजे त्यावेळी शाळेमध्ये टॉपर असलेले चेअरमन झाले. पण तुम्ही हे बोलल्याबरोबर मला किरण बोलतो, मी पण बी ए एक इकॉनॉमिक्स आहे, म्हणजे त्यांनी त्याचं पण सांगितलं की मी पण सुशिक्षित आहे. म्हणजे तू असं नका सांगू, त्या स्थापनेलाच सुशिक्षित होते, आत्ता पण सुशिक्षित आहेत. त्यामुळे चांगल्या प्रकारे काम करणारे तरुण पुढे येतात आणि ज्यांना समाजावर प्रेम आहे, लोकांवर प्रेम आहे, अशी मंडळी ज्यावेळी पदावर बसते ना त्यावेळी काम चांगलं होते. आपलं सहकार जे आहे ते लहान आहे. म्हणजे तुम्ही पश्चिम महाराष्ट्र किंवा अन्य ठिकाणी बघितलं तर सगळ्याच ठिकाणी मोठमोठे सहकार आहेत, मोठमोठे घोटाळे पण आहेत तिकडे. पण एक निश्चित सांगेल का महाराष्ट्रातलं सहकार म्हणजे तसं बघितलं तर सहकार ही जगातली सगळ्यात मोठी सहकारी संस्था आहे अमूल डेअरी. म्हणजे अख्ख्या जगामध्ये सगळ्यात मोठं, आणखीन जगामध्ये सगळ्यात पुढे भारत सहकारामध्ये आहे. आणि भारतामध्ये महाराष्ट्राने एखादा अमूल डेअरीचा अपवाद सोडला, काही अन्य ठिकाणी जर सोडली तर एक नंबर हा महाराष्ट्र राज्याचा आहे. आणखीन त्याच्यामध्ये आणि सगळ्याच ठिकाणी सगळ्याच क्षेत्रामध्ये म्हणजे पतपेढ्या असतील, आज इकडे दोन दोन चेअरमन आहेत पतपेढ्यांचे, पतपेढ्या असतील, बँका असतील, या सो विविध कार्यकारी किंवा सेवा सोसायट्या, कार्यकारी असतील, सेवा सोसायट्या असतील, अन्य सगळ्या ह्याच्यातून त्या त्यावेळी ज्या ज्या गरजा होत्या त्या त्या हिशोबाने आपल्या जुन्या पिढीतल्या लोकांनी या संस्था निर्माण केल्या, त्या चालवणं हे आपलं काम आहे. म्हणजे साधारणतः असं म्हटलं जाते का शरीरामध्ये जे रक्त काम करते ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकार काम करते. म्हणजे एवढा सहकार अगदी त्यांचं सगळं खरेदी करण्यापासून तर त्यांना विकणं, मार्केट मिळवून देणं, आणखी त्यातला नफा शेतकऱ्यांकडे कसा पोहोचेल या दृष्टीने करतात. आपल्या इकडे विक्री खरेदीचं तर अजून आपण काही केलेलं नाही, तर त्या दृष्टीने पण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आता केलंय, स्थापना झाली त्यावेळी एक विचार घेऊन चालले. इकडे राजन पाटील आपले चेअरमन बोलले का एकशे एकावन्न प्रकारचे आणि दहा कोटीपर्यंत. आणि त्यानंतर त्यांनी हे पण सांगितलं का आपल्या इकडूनचे कमिशनर कोऑपरेटिव्ह कमि कमिशनर इकडे दोन दिवस येणार आहेत, निश्चितपणे कमिशनरना बोलवा. आपल्या तालुक्या आपल्या जिल्ह्यातले असतील, पालघर जिल्ह्यातले बोलवायचे असतील तुम्हाला, म्हणजे तुमचं कार्यक्षेत्र पालघर आणि ठाणा दोन जिल्हे आहेत, तर तिकडूनचे आमदार खासदार, तिकडूनचे वेगवेगळ्या संस्था, सगळ्यांचं बोलून एक कार्यक्रम घ्या. पण राजन, तुझ्या एकावन्न एकशे एकावन्न सांगितल्या त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे व्यवसाय करू शकतात. आज रिसॉर्ट करू शकतो, बिल्डिंग बांधू शकतो. म्हणजे आता मी असं सहज विचारलं का हे जे काय असेल का नऊ साडेनऊ टक्के, किती साडेनऊ टक्क्यांनी ते पैसे देणार आणखीन त्याच्यामध्ये. आणि जर अशा प्रकारे कर्ज इझिली आपल्याला आपल्या नावावर असलेल्या जागेमुळे मिळू शकत असेल आणि जर आपल्याला व्यवसाय करण्याची इच्छा असेल पण पैशामुळे अडत असेल तर निश्चितपणे हा असा मेळावा कमिशनरांच्या हजेरीमध्ये, इकडे आपले सभापती अशोक पाटील आहेत, आपले कृषी खात्याचे असतील, सरकारचे असतील, म्हणजे कमिशनर येतील त्यावेळी अख्ख्या दिवसाचा असा सेमिनार ठेवा का सकाळपासून वेगवेगळ्या विषयाची चर्चा सत्र, मार्गदर्शन, का कृषी का कोणत्या कोणत्या योजना मार्ग. आणि आपल्याकडे सुदैवाने जिल्हा बँकेमध्ये पैसा बऱ्यापैकी आहे. आपण काय व्याजामध्ये आणखीन वेगळी सूट देऊ शकतो का, जास्त देऊ शकतो का, कमी आकारणी करू शकतो का? सगळ्या योजना आपण नीट आपल्या लोकांपर्यंत पोहोचवल्या. आणखी आपल्या लोक जर त्या प्रमाणातून तुमच्याकडून कर्ज घेत असतील, आणखी एक नक्की आहे का शेतकरी हा प्रामाणिक असतो. फसवा फसवीगिरीचे किंवा कुणाचं तरी डुबवायचं हे धंदे शेतकरी करत नाही. ते मोदी मल्ल्यासारखे जे काय व्यापारी असतात मोठे, ते मोठे आणि त्यांना बिनदिक्कत सगळ्या ठिकाणी पैसे मिळतात. आपल्या शेतकऱ्यांना, सर्वसामान्य माणसाला धक्के खायला लागतात जे इमानदार आहेत. मॅक्झिमम इमानदार असलेला माणूस कोण आहे तर हा आपला शेतकरी. आणि त्या शेतकऱ्याला खस्ता खायला लागतात. अशा वेळेला जर आपण योग्य प्रकारे त्यांना मार्गदर्शन केलं तर शेतीबरोबर, त्यांच्या शेतीवाडीबरोबर काही जोडधंदे हे आपली लोक करू शकतील.